नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे माझा शेतकरी युट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतोय. आता मी आलोय पिंपळगाव रेणुकाई मिरची मार्केटमध्ये आणि आज आपण जाणून घेणार आहोत एकोणतीस जुलै आजचे नागपंचमीचे मिरचीचे बाजारभाव. या व्हिडिओमध्ये आपण मिरची बाजारभाव पाहणार आहोत आणि इथल्या व्यापाऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत, इथल्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अ, नमस्कार शेठ, आपला परिचय सांगा.
अ, मी जामनेर जळगाव जिल्ह्यातला राहणार आहो.
हा
सदोतीस रुपये मिरची घेतली आहे.
हा, काय नाव आहे तुमचं?
उखरडू रामकृष्ण भोई.
आजची मिरचीची काय रेंज राहिलेली?
आजची तर सदोतीस रुपये अडतीस रुपये अशी रेंज राहिलेली आहे.
जी फोरची जी फोरची आणि अ, शिमला वगैरे बाकीच्या व्हरायट्या का त्या नाही घेत तुम्ही?
हो हो हो. त्या ते माहीत नाही बा.
त्या घेत नाही तुम्ही? हो हो हा, फक्त जी फोरच घेता.
हो.
ठीक आहे. अजून कोणी शेतकरी आहे का बोलणार इच्छुक?
हे हे बाबदार.
आपला परिचय सांगा.
आपला परिचय बाबूराव विठ्ठल भोंबे, आडगाव.
हा, आडगाव.
हा, शेतकरी वर्ग आहे.
शेतकरी तुम्ही? मिरची घेऊन आलेले?
हा, मिरची घेऊन आलेले आहे.
कोणती मिरची आणली तुम्ही आज?
अं, आज तेजापूर.
तेजापूर. काय भाव विकली मग?
हा, अहो, तेजापूर काय अं, पस्तीस आणि चौतीस छत्तीस रुपये मा- मागू लागले.
हा
दहा दहा रुपये किलो बाई गुरडी.
पहिले चाळीस बेचाळीस.
हा, बरोबर आहे.
अं, पन्नास साठ रुपयाचं पोत आहे.
बरोबर आहे.
पन्नास साठ रुपये गाडीवाला बा- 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 आपलं भाडं घेऊन आला.
हा, भाडं लावतो. बरोबर आहे.
अं, ए- एका एका दिवसाची रोजदारी डुबून पुढे इथपर्यंत आम्ही येऊ.
बरोबर आहे.
कुठलं काय प- पुरवलं ते मला सांगा तुम्ही.
हम्म.
मजुरी वाढली, सर्वच वाढलं ना.
बरोबर आहे.
ए, आपलं कृषीच्या दुकानात जा, सगळे खताचे भाव वाढले.
सगळे खताचे भाव वाढलेले.
सगळे डीएफचं कोणती बी कॅन घ्या, काही पुरत नाही.
पुरत नाही हो ते काही पुरत नाही. बेपारी हाणायला लागी झाले आता, बेपारी हाणले गेले पाहिजे आता. खरंच भाऊ आहे जरा.
नाही, पण या, या गोष्टी तर व्यापाऱ्याच्या बी हातात नाही ना. आवक जावक, त्याच्यानंतर माल किती निघू राहिला, या गोष्टीवर सगळे गोष्टी अवलंबून आहे.
नाही, पण भाव कमी जास्त झाला पाहिजेत ना.
आवक आ-
नाही, भाव जर त्याच्याकडे जर माल जास्त उरला किंवा त्याचा माल एक्सपोर्ट नसेल होतं, या गोष्टी त्यांच्या बी हातात नाही ना.
नाही, पहिला बेचाळीस होता, आता पस्तीस रुपये घेऊन राहिले बा.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आव- आवक जावक बरोबर आहे, ब- बरोबर म्हणता तुम्ही.
हम्म.
घडीत मिरची शेंड्यावर जाते, घडीत ल- ल- खाली तळाशी.
हा हा, थोडं मागं मागं.
आता एव- एवढा आ- असा कुठला भाव आहे मग?
बरोबर आहे,
आ- असा विषय आहे.
बेचाळीस झाले ना, तर एवढे रेट नाही तुटले पाहिजेत ना एका घंट्यामध्ये.
इ- इ- इतके नाही तुटले पाहिजे भाव.
बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात शेतकरी समाधानकारक नाही या भावामध्ये आणि अं, वातावरणाच्या नुसार पर म्हणजे मिरचीच्या प्लॉटला खर्च जास्त आहे.
समाधान नाही ना. खर्च जास्त आहे, खर्च जास्त आहे.
बरोबर आहे.
सहा ते सात दिवसाच्या नंतर लगेचच फवारणी
वातावरण तसं नाही कुठं मिरची काका, वातावरण नाही तसं.
आहे आहे.
सहा दिवसामध्ये.
करावं लागते त्याला. त्यावेळेस थोडासा प्लॉट व्यवस्थित राहतो, नाही तर प्लॉट टिकायच्या तयारीत नाही.
हो.
आज बी तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात फिरा, बरेचसे प्लॉट असे न- नाकाम झालेले आहे.
हा, म्हणजे मिरचीचं फक्त हे मधल्यामध्ये नव्वद रुपये भाव गेले, हे फक्त त्याच्यात पन्नास टक्के शेतकरी हे झाले, हे फक्त वरच्यावर नुसतं तोंडापुरती बातमी झाली बुवा.
हा. एप्रिल महिन्याचे ज्या जे ज्या काही लागवड झालेली आहे, बरेचसे शेतकऱ्याचे प्लॉट, त्याला थोडंफार काही मार्जिन, थोडेफार
ज्या लागवडी आहे. हा हा, राहील.
जे मे मधले होते त्याला काहीच नाही पैसे उरले.
पैसे वगैरे द्यायला राहत, पण बा- बाकीचे शेतकरी पुरे पुरे काहीच नाही,
अरे
एप्रिल मधले होते वीस पंचवीस टक्के असेल.
काहीच पैसे नाही.
तर मित्रांनो, अशी सध्याची परिस्थिती आहे शेतकऱ्यांची, अं, आणि असे आजचे मिरचीचे भाव आहेत. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.